लेबर सोडायसाठी अद्रकीवाले. नाही पहा, आता आम्ही पोहोचलो टेंभुर्णीमध्ये. आणि एवढा पाणी पडला टेंभुर्णीला, गार पीठम पाणी. हे पहा रस्त्यानं पूर्ण पाणीच पाणी तुंबेले. चला मंडळी, आता आपण पोहोचले जळगाव राजामध्ये. जळगाव राजामधून जायचं आहे आपल्याला आणखीन साठ किलोमीटर पुढं अद्रकीवाले लेबर सोडायला. पण आपण जाणार आहे आता बायपासनं, कारण का आतून लई गर्दी राहते. चला मंडळी, आपण पोहोचलो होतो मंठा इथे. आणि हे पहा इथं चालू आहे पसारा काढणं. जायचं आपल्याला घरी. चला मंडळी, आता आपण चाललोय वापिस लेबर सोडून मंठ्याहून. मंठ्याच्या पुढं होतं वीस किलोमीटर. मंठ्यापासून पुढं वीस किलोमीटर आल्यावर लयच रस्ता खराब होता पा. तर आता मी चाललोय घरी. घरी म्हणजे टेंभुर्णीला. टेंभुर्णीहून आपल्याला भरायचं आहे जमलंच तर खत, नाही तर डायरेक्ट घरी. चला मंडळी, मी आलो होतो टेंभुर्णीत आणि आपलं चाललं इथं खत भरणं टेंभुर्णीमध्ये. हे बा इथून जाणं आहे आपल्याला आता घरी. आणि जिकडं आपण कंटिन्यू खत भरत असतो तिकडे काही बिल नव्हतं आपल्या मामाकडं, आज दुसरीकडे बिल होतं. इथून आपल्याला जायचं आहे आता घरी. आता आपण चाललो खत घेऊन घरी. आणि खत हे शिंदे सरकार यायचं. हे पहा तुम्हाला दाखवतो, शिंदे सरकार, एकनाथ शिंदे सरकार. यायचं मंत्रिपद भेटलं नाही तर हे झाले आता इकडे नाईन्टी अनु अनु परिषद. यायचं खत चांगला आपण चाळीस पन्नास पोते.